हॅलो नमस्ते, मी गंगा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे नऊ ऑगस्ट आणि आज शुक्रवार आहे. आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीच्या तुम्हाला शुभेच्छा. आणि आता मी किचनमध्ये जाते जेवणाची तयारी करायला आणि तिकडे नागाची पूजा पण चालू आहे, नागोबाची. तर पूजा झाल्यानंतर आपण नमस्कार करायला जाऊयाच, पण त्याच्या अगोदर आता मी जेवण बनवून घेते. आणि आज नागपंचमी आहे तर पातोळ्या बनवायच्या आहेत नागपंचमी स्पेशल, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते आणि तुमच्यासोबतच पातोळ्या बनवायला सुरुवात करते. तर अगोदर बाकीची तयारी करून घेते मी किचनमध्ये आणि नंतर मग आपण पातोळ्या बनवायला सुरुवात करूया.
आता मी आहे किचनमध्ये आणि माझं बाकीचं सगळं जेवण बनवून झालं आहे. आता फक्त पातोळ्या राहिल्या आहेत. तर इथे सारण पण करून करून ठेवलेलं ते थंड झालेलं आहे. आणि आता आपण पीठ भिजवायला घेऊया. मी उकड काढणार नाही आहे, त्याच्यामुळे फक्त पाणी गरम करून घेतलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तूप पण घालणार आहे. तर इथे अर्धा चमचा होईल एवढं मी तूप घालून घेते आणि ह्या पाण्याने आता आपण पीठ भिजवायला घेऊया. तर पीठ मी इथे काढून घेतलेलं आहे, दोन वाट्या वाट्या होईल एवढं पीठ आहे. तर याच्यामध्ये आता आपण जे पाणी गरम करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी खूप गरम आहे त्याच्यामुळे मी चमच्याने असं प्रकारे पीठ भिजवून घेते, नाहीतर मग हाताला चटके लागणार. तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे ते. तर मी अगोदर थोडं थोडं पाणी घालते आणि पीठ भिजवते. मी उकड काढली नाही आहे कारण उकड काढल्यानंतर पीठ जे असतं ते पानावर व्यवस्थित पसरवायला जमत नाही, म्हणून मी अशा प्रकारे भिजवून घेते, म्हणजे पानावर आपल्याला व्यवस्थित पसरवता येतं. तर आता माझं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे, याला मी वरून थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि आता आपण पातोळ्या बनवायला सुरुवात करूया. तर पातोळ्या बनवण्यासाठी हळदीची पानं मी स्वच्छ धुवून पुसून ठेवलेली होती, तर ती घेतली आहे. एक एक पान घेऊन आपल्याला अशा प्रकारे त्याच्यावर तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पातोळ्या जेव्हा आपण शिजवतो त्याच्यानंतर त्या सहज वेगळ्या होतात. तर आता मी थोडासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे करून आपल्याला पानावर व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. तेल लावल्यामुळे थोडंसं चिकटत नाही पीठ, तर त्याच्या त्याच्यासाठी आपण थोडासा पानाचा हात लावला तर ते व्यवस्थित पसरवता येतं आणि पातळ आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, जाडसर नाही ठेवायचं आहे. जाड ठेवलं तर खायला चांगलं नाही लागत. तर अशा प्रकारे पातळ आपल्याला व्यवस्थित पीठ पसरवून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे सारण तयार करून ठेवलं आहे तर ते अशा प्रकारे एका साईडला सारण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे सगळीकडे आणि दुसऱ्या साईडने मग फोल्ड करून ते व्यवस्थित पीठ चिकटवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे ते. तर आता ही दुसरी बाजू आहे ती त्या साईडला फोल्ड करायची आहे आणि असं जे बाजू कडेचं पीठ जे आहे ते व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपलं पातोळ्या आहेत त्या उघडत नाहीत वाफवताना. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित प्रेस करून त्या चिकटवून घ्यायच्या आहेत आणि मग वाफवून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे आपण बाकीच्या पातोळ्या पण बनवून घेऊया. तर मी अजून एक तुम्हाला पातोळी बनवून दाखवते, पण हे कशा प्रकारे चिकटलेलं आहे ते पण तुम्हाला मी पान उघडून जरासं दाखवलं आहे. आणि तेल लावल्यामुळे पान सहज बाजूला होतं आहे ते पिठापासून. तर आता हे एक दुसरं मी पान घेतलेलं आहे, त्याच्यावर पीठ व्यवस्थित पातळ असं चिकटवून घेतलं आहे आणि आता तशाच प्रकारे सारण घालून घेणार आहे आणि आपण व्यवस्थित चिकटवून ब बाकीच्या पातोळ्या सगळ्या करून घेऊया. तर इथे मी पातोळ्या बनवून घेतल्यात आणि चाळणीमध्ये मी थोड्या थोड्याच ठेवणार आहे, कारण जर सगळ्या एकदम ठेवल्या तर ते होल जे आहेत चाळणीचे बंद होतील आणि वाफ व्यवस्थित लागणार नाहीत आणि वरच्या पातोळ्या मग शिजल्या जाणार नाहीत. तर त्याच्यामुळे मी थोड्याच घातल्यात आणि त्याच्यावर झाकण ठेवून वजन ठेवलेलं आहे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. आणि पातोळ्या पंधरा मिनटं शिजवल्यानंतर बघा किती छान शिजल्या आहेत. आता तुम्हाला आमची नागोबाची पूजा दाखवते. जे बाजारात जे वेटोळे मिळतात ते आणलेले आहेत, ते ते जास्त घातले, त्याच्यामुळे नागाची मूर्ती दिसत नाही आहे, कारण मूर्ती खूप छोटी आहे, मोठी नाही आहे. तर ते जराशीच न मूर्ती दिसते आहे त्याच्यातून. आणि पूजा छान अशी झालेली आहे. आणि अजिंक्य बघा इथे काय करत बसला आहे, बोलतो की नमस्कार कर बोलली तर पाणी पितोय, तीर्थ पितोय म्हणून सांगतोय आणि पाणी पित बसलाय.
नमस्कार कर आता.
हे तीर्थ नाही, दूध आहे ते.
ते नमस्कार करतो अगोदर.
आता झाली आहे संध्याकाळ आणि आता विसर्जनाची तयारी सुरू केली आहे. आता खाली घेऊन जाणार आहेत, तर आता विसर्जनासाठी खाली घेऊन गेलेत नागाची मूर्ती.
आता झाली आहे संध्याकाळ आणि आता नागोबाचं विसर्जन करणार आहेत.
आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते.
तर आता मी हा आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल.
सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे Video बघू शकाल.
Thank you.
Thank you.